हॅलो, हाय सर्वांना नमस्कार आणि नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता हा जो काही पसारा मी ठेवलेला आहे तर ती आहे झाडं लावण्याची तयारी. तर बऱ्याच दिवसांपूर्वी मी काही झाडं ऑनलाईन मागवली होती, तर ती अशी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये आलेली होती. झाडं तर छान आहे ती, पण ते छोट्या कुंड्यांमध्ये आलेली होती. तर ती मला मोठ्या कुंड्यांमध्ये लावायची होती, पण त्याचा योगच काही आला नाही मोठ्या कुंड्यांमध्ये लावायचा. तर आज वेळ भेटला आहे तर म्हटलं की पटकन लावून घेऊयात मोठ्या कुंड्यांमध्ये झाडं. तर त्यासाठी काही कुंड्या मागवल्या होत्या बघा मी. तर मीशोवरूनच मागवलेल्या होत्या ह्या कुंड्या. एक मिनिट ओपन करून दाखवते मी. तर हे अशा कुंड्या मागवल्या होत्या मी. तर ह्या पाच कुंड्या आलेल्या आहेत. तर कुंड्या खूप छान आहेत, क्वालिटी पण त्याची एकदम छान आहे. आणि त्याला अशा प्लेट पण दिलेल्या आहेत खाली ठेवायला प्रत्येक कुंडीला. तर त्याच्यामुळं काय होतं, पाणी जे आपण घालतो ना झाडांना तर ते प्लेटमध्ये जातं ह्या, आणि खालचा जो काही सरफेस असतो आपला फरशीचा तर तो खराब होत नाही. मला तर आवडला ह्या कुंड्या आणि अगदी कमी किमतीमध्ये मला ह्या मिळालेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या घ्यायच्या असतील तर कमेंट करा, तर तर मी त्याची लिंक पाठवेल व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर हे जे मागवलं होतं मी, कोकोपीटची बॅग मागवली होती एक झाडं लावण्यासाठी, ती पण मीशोवरूनच मागवली होती. ती मला काहीतरी एकशे तीस का असं काहीतरी मिळाली, एकशे तीस रुपयाला. तर बघूया आपण लावूयात झाडं. तर माती आणि कोकोपीट असं मिक्स करायला असं बाऊल घेतलेला आहे मी. बाऊलमध्ये लागेल असं मिक्स करणार, एका कुंडीपुरतं करायचं एका वेळी आणि परत नंतर सेकंड कुंडीला परत एकदा करायचं. तर हे आहे कोकोपीट बघा. तर अशा प्रकारे हे आलेलं आहे कोकोपीट, अगदी स्वस्त आणि खूप छान आलेले आहे. ह्याच्यामध्ये मला वाटते झाडाची मुळं वगैरे काहीतरी असेल, काय असतं मला नक्की माहीत नाही ह्याच्यामध्ये, पण झाडांसाठी चांगलं असतं असं म्हणतात कोकोपीट, म्हणून मी हे मागवलेलं. तर माती ही मी घरून आणली होती येताना, गावी गेलो तेव्हा मी ही माती आणली होती आमच्या शेतामधली. तर ह्याच्यामध्ये आता मिक्स करून घेते मी कोकोपीट आणि थोडीशी माती मिक्स करून घेते. तर एका झाडासाठी साधारण चार पाच मूठ असं मी कोकोपीट घेतलेलं आहे. तर अजून त्याच्यामध्ये माती मिक्स केलेली नाही आहे, पण चार पाच मूठ घेतले ते मी दाखवते आहे तुम्हाला. आता माती मिक्स करूया त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये माती घेतली आहे मी. तर मातीमध्ये खडे मी असे हे ठेवलेले आहेत. खडे जर आपण ठेवलं ना तर जास्त चिखल होत नाही मातीचा, त्याच्यामुळे मी असे घेतानाच खडे घेतले होते मातीमध्ये. आणि ही लाल माती आहे जी मी गावाकडून आणली होती येताना. तर आता आपण अगोदर ह्याच्यामध्ये कोकोपीट टाकले, कोकोपीट नंतर आपण माती टाकली ह्याच्यामध्ये. तर आपण कोकोपीट आणि माती मिक्स करून घेऊयात आता. तर आता हे कोकोपीट आणि माती मिक्स करून घेतलेली आहे मी छान प्रकारे. तर आता ह्याच्यावर काय करायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि परत एकदा मिक्स करायचं. तर पाणी शिंपडते बघा मी ह्याच्यावरती.
आता हे पाणी शिंपडून झालं की परत एकदा ते छान प्रकारे मिक्स करायचं. आता हे ना छान प्रकारे मिक्स करून झालेलं आहे बघा. तर पहिलं झाड मी ह्या कुंडीमध्ये लावणार आहे, पिंक कुंडीमध्ये. तर त्याच्याखाली मी ही प्लेट त्याची ठेवून घेतली आहे. तर आता ह्याच्यामध्ये हे माती भरते मी. तर पूर्ण ह्याच्यामध्ये माती भरून घ्यायची. तर कुंडीमध्ये अर्धी माती भरून घेतली आहे, पूर्ण नाही भरली. अर्धी माती भरली की मी झाड काढणार आहे ह्याच्यामधलं आणि ते आता त्याच्यामध्ये लावणार आहे. आणि परत झाड लावलं की आणखीन माती घालायची वरून, जेणेकरून झाड असं मध्यावरती राहील कुंडीच्या, पूर्ण वरती पण येणार नाही. मी माती एवढीच आणली होती गावावरून आणि मला ह्याच्यामध्ये पाच सहा झाडं लावायची होती, पण तेवढी काही लावून होणार नाही, जेवढी होतील तेवढी आता लावायची ह्याच्यामध्ये. तर आता मी हे झाड ह्याच्यामधून काढते आणि ह्याच्यामध्ये ठेवते. तर झाड सहजपणे काढता यावं यासाठी मी काय केलं होतं की दोन तीन दिवस झाडाला पाणीच घातलं नव्हतं. आता हे झाड इंडोर प्लांट आहे, त्याच्यामुळे ते आतमध्येच असतात घरात, तरी पण मी ह्याला पूर्ण सुकून दिलं होतं असं दोन तीन दिवस पाणी न घालता. त्यामुळे असं परफेक्ट एकदम झाड निघालेलं आहे बघा त्याच्यामधून, काही मुळांना धक्का न लागता. तर ते ह्याच्यामध्ये असं ठेवून घ्यायचं आणि परत जी आपली माती शिल्लक राहिली ती आपण परत ह्याच्यामध्ये भरून घ्यायची ह्या कुंडीमध्ये. तर कुंडीमध्ये माती इथपर्यंतच भरायची, वरती जागा शिल्लक ठेवायची कुंडीमध्ये, जेणेकरून काय होतं आपण ह्याच्यामध्ये पाणी जर ओतलं तर ते कुंडीच्या बाहेर ओव्हरफ्लो होत नाही, त्याच्यामुळे आपण इथपर्यंतच भरून घ्यायची माती. आता हे तर झाड लावून झालेलं आहे एक, तर सगळी झाडं लावून झाली की मग सगळ्या झाडांना एकदाच पाणी घालायचं. आता कोकोपीट ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि झाडं आपली इंडोर आहेत, त्याच्यामुळे बाकीचं खत वगैरे एक्स्ट्रा मी काय ह्याला घालणार नाही. नेक्स्ट मला आता मनी प्लांट लावायचा आहे. तर हा जो मी मागवला होता का मनी प्लांट, त्यावेळी तो असा मोठा नव्हता एवढा, पण आता त्याची वाढ चांगली झाली आहे ह्याच्यामध्येच, कारण झाडं घेऊन झाली होती माझी जवळजवळ एक दीड महिना झालेला होता, पण लावणं काही शक्य नाही झालं, ते मी आत्ता लावते. तर हे जे लावण्यासाठी आहे त्याला मी सेम प्रोसेस वापरणार आहे. तर लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मग. तर आता हे पण झाड बघा पूर्णपणे सुकवून घेतलं होतं मी, त्याला पाणी वगैरे घातलं नव्हतं. तर तर किती छान पद्धतीने बघा झाड निघालेलं आहे. मुळांना कसला धक्का लागलेला नाही. आणि कसं मेन म्हणजे जेव्हा मी घेतलं होतं का हे झाड ऑनलाईन, मनी प्लांटचं आहे हे झाड, तर तेव्हाच ते असं एकदम छान पॅकेजिंगमध्ये आलेलं होतं. तर आता मी लावून घेते पटकन त्याला त्या कुंडीमध्ये. तर ह्या कुंडीमध्ये माती भरून घेते मी बघा.
झाडं लावण्यामध्ये जे काही आत्मिक सुख असतं ते कशामध्येच नसतं. मला तर खूप आवडतं झाडं लावायला, कारण झाडं लावताना खूप छान असं मानसिक समाधान पण आपल्याला मिळतं आणि मनाला खूप छान छान असं शांतता पण मिळते आपल्या. आणि जेव्हा आपण मनापासून झाडं लावतो ना त्यावेळी झाडांची वाढ पण खूप छान होते ते. कारण झाडां झाडांनाही शेवटी कसं असतं, झाडं लावताना आपण जेवढं प्रेमानं झाडांना लावू ना तेवढंच ते झाडाची वाढ खूप छान होते. कारण झाडंही आपली सजीवच असतात, झाडांनाही माणसांप्रमाणे प्रेमाची गरज असते. त्यामुळं आपण जेवढं प्रेमानं झाडं लावणार तेवढी त्याची वाढ खूप छान प्रकारे होते बघा. तर आता हे झाड ह्याच्यामध्ये लावून झालं, ह्याच्यामध्ये आपण माती कमीच भरली. तर मनी प्लांट आपण ग्रीन कुंडीमध्ये का लावला आहे की मनी प्लांट अगोदरच हिरवागार असा असतो आणि आणखीन आपण त्याला ग्रीन कुंडीमध्ये लावलं आणि ते घरामध्ये ठेवलं की आणखीनच खूप छान वाटतं ते बघायला, म्हणून मी मनी प्लांट ह्या कुंडीमध्ये लावलेला आहे. तर आपण पाणी ह्याला नंतर घालायचं पूर्ण सगळ्या कुंड्यांना. आता मुळं जी ओपन आहेत त्याच्यावर आपण थोडीशी माती टाकून घेऊयात. तसं काही फरक पडत नाही ह्याला मुळांना ओपन असेल तरी, कारण मनी प्लांटची मुळं असतातच ओपन. आता ही जी मुळं ओपन आहेत ना मनी प्लांटची, तर त्याचा काहीच इश्यू होत नाही. कारण कसं की आता मी हे घरामध्ये ठेवणार आहे आपले इंडोर प्लांट म्हणून, बाहेर काही ठेवणार नाही हे, त्याच्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. काही माणसं लावताना तर अगदी काचेच्या बॉटलमध्ये वगैरे लावतात, त्यांची मुळं तर पूर्ण ओपनच असतात. फक्त काय करायचं की माती ह्याच्यामध्ये जास्त भरायची नाही आहे. तर आता हे लावून झालेलं आहे बघा, तर त्याला बाजूला ठेवते आणि परत दुसरं झाड आता लावायला घेते. मी आता काय केलं आहे बघा, तीन कुंड्या ज्या माझ्या शिल्लक राहिल्या त्याच्यामध्ये एकदमच माती भरून घेतली मी तिन्हीमध्ये, कारण माती किती लागते किती नाही हे मला समजावं म्हणून मी एकदमच भरून घेतली आहे माती, म्हणजे अर्धी अर्धी भरली आहे. आता मी तिन्हीमध्ये पण झाडं लावून घेते आणि जी माती शिल्लक राहिली आहे ती वरती घालून घेते मी ह्या झाडांना. हे छोटंसं झाड आहे ना ते लिलीचं झाड आहे बघा. तर हे झाड ह्या कुंडीमध्ये होतं छोट्या, तर ह्यातून काढताना मला ह्याच्यामध्ये बघा काय दिसलंय, तर छोटासा एक गांडूळ होता बघा त्याच्यामध्ये. आता व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण छोटासा गांडूळ आहे त्याच्यामध्ये, इथे दिसत असेल. तर मातीमध्ये गांडूळ असणं खरंच छान असतं. त्याच्यामुळे काय होतं की आपण जे काही त्याला खत घालतो त्याचं छान असं कंपोस्ट खत तयार होतं आणि गांडुळामुळे झाडांची वाढ पण छान होते. त्यामुळे मग तो आहे असा ठेवलेला आहे बघा त्याच्यामध्ये. हे झाड एकदम छोटंसं आहे, बघूयात आता किती वाढते ते आणि वाढण्यासाठी किती दिवस लागतात ते. आपली छोटीशी लिली लावून झालेली आहे बघा. तर काय झालं होतं की माती माझी संपली आहे आता, त्यामुळे अर्ध्यापर्यंत आपण माती आणि कोकोपीट भरलं आहे आणि वरती पूर्णपणे असं कोकोपीट भरलं आहे, कारण माती माझ्याकडची संपली आहे आता. आता बघूयात लिली कधी वाढते, किती दिवस लागतात ह्याला वाढण्यासाठी. I think white कलरची लिली आहे, बघूया त्याला फुलं आली ना मग समजेल आपल्याला कोणती आहे ती.
तर अशा प्रकारे आपली सगळी झाडं लावून झालेली आहेत. सगळी म्हणजे पाच कुंड्या होत्या, पाच कुंड्यामध्ये पाच झाडं लावली. आता हे जे बांबू प्लांट आहे ते मी असंच ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये पाणी घालायला लागतं बघा खाली असे, बऱ्याच जणांना माहिती असेल हे बांबू प्लांट, तर ते काही लावायची गरज नाही, ते आहे असं ठेवलेलं आहे इथे. आणि हे आपलं मनी प्लांट लावलेलं आहे इथे, चार झाले. आणि हे जे ठेवतं ते एक झाड आहे बघा. तर असे पाच झाडं आपले लावून झालेली आहेत इथे. तर अशा प्रकारे आपली ही झाडं लावून झालेली आहेत. जवळजवळ दीड ते दोन महिना झालं होतं मी ही झाडं घेतलेली, पण त्याला लावण्यासाठी वेळ काही भेटला नव्हता. तर फायनली आज वेळ मी काढलेला आहे आणि खूप छान प्रकारे अशी झाडं लावून झालेली आहेत. ह्यानंतर असं खूप मनाला छान असा आनंद झालेला आहे माझ्या. तर हे असं वाळलेलं पान होतं ते मी काढून टाकले. आणि जेव्हा मी झाडांची वाळलेली पानं काढते ना, तर ते मी असे बाजूला न टाकता मी असं कुंडीमध्येच ठेवून देते की जेणेकरून त्याचं खत होतं झाडांना. तर बघा मनी प्लांट किती छान प्रकारे आलेला आहे हा. जेव्हा मी आणला होता ना हा मनी प्लांट त्यावेळी I think इथपर्यंत असेल, एवढाच असेल असा. तर त्यानंतर एवढी वाढ झाली ह्याची एक दीड महिन्यामध्ये. आता कुंडीमध्ये लावला की आणखीन छान वाढेल तो मनी प्लांट. आता ही सगळी झाडं मी स्टँडवर लावून घेते आणि त्याला पाणी घालते. तर झाडं लावता लावता आणखी एका कुंडीवर माझं लक्ष गेलं. तर ह्याच्यामध्ये पण मी असं मनी प्लांट लावलेला. पण जेव्हा सीताफळ आणलं होतं आम्ही घरामध्ये, एक त्याच्या बिया मी अशाच टाकल्या होत्या ह्या कुंडीमध्ये, येतील नाही येतील माहीत नव्हतं. पण आत्ता माझं सहज लक्ष गेलं तर त्याच्यामध्ये एवढं मोठं झाड आलं हे सीताफळाचं. आता हे झाड काढून रानामध्ये लावायला नेणार आहे मी. तर बघून खूप छान वाटलं की ज्या बिया येतील नाही येतील असं मला वाटलं होतं, सहज मी कुंडीमध्ये टाकल्या तर ह्याची बघा अशी छोटी छोटी झाडं आलेली आहेत इथे, असे चार पाच झाडं आलेली आहेत. आणि हे तर एवढं मोठं झाड झालं आहे कुंडीमध्ये, तरीही माझं लक्ष ह्याच्याकडे गेलं नव्हतं, आज लक्ष गेलं ह्याच्याकडे. तर हे आता मला प्रॉपर शेतामध्ये नेऊन लावलं पाहिजे. छान वाटलं हे झाड ह्याच्यामध्ये आलेलं बघून. झाडं तर सगळी लावून झालेली आहेत माझी. बिचारे ह्याच झाडाला एक कुंडी भेटलेली नाही आहे, तर परत ह्याला एक कुंडी आणावी लागणार आहे मला. तर बघूयात आता कधी कुंडी आणते मी. तर कुंडी लवकरच आणून परत हेही झाड मला लावून घ्यावं लागणार आहे. तर फायनली आज दीड महिन्यानंतर हे काम माझं पूर्ण झालेलं आहे. हे सगळे इंडोर प्लांट आहेत आपले, त्याच्यामुळे हे मी घरामध्येच ठेवलेले आहेत बघा. तर झाडं अशी लावून झाली. हा मनी प्लांट आहे, हा एक मनी प्लांट आहे, तो मी असा बॉटलमध्ये ठेवलेला आहे. आणि हे आपले जे आहेत झाडं ते मी असे स्टँडवर लावून घेतलेले आहेत. दीड महिन्यानंतर हे काम माझं पूर्ण झालं, त्याच्यामुळे खूप छान वाटलं मला. तर हे एक मनी प्लांट आहे बघा, ह्यालाही पाणी भेटलं नव्हतं खूप दिवस, पण तरी आहे ते व्यवस्थित आहे, हिरवगार पण आहे. आणि हे जे लावले होते झाडं ते, आणि हे आपलं बिचारं झाड ज्याला कुंडी भेटलेली नाही आहे ते, तर त्यालाही कुंडी आता मागवावी लागेल मला, किंवा दुकानात जाऊनच आणेल मी त्याला कुंडी आणि त्यालाही लावून घेईल मी. तर अशा प्रकारे सगळी झाडं व्यवस्थित लावून झालेली आहेत. हा मनी प्लांट इथे लावलेला आहे आणि हे लिलीचं अजून छोटंसंच झाड आहे, त्याच्यामुळे मी त्याला इथे खाली ठेवलेलं आहे. त्याची वाढ झाली की त्यालाही वरती जागा करता येईल एखादी, पण जोपर्यंत छोटा आहे तोपर्यंत इथे खाली ठेवले. आणि इथे तर स्पेस भरपूर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही इथे. आणि हा मनी प्लांट याच्यामध्ये आहे. आता ह्याचंच बघूयात, ह्याला एक कुंडी आणावी लागेल. आता ही व्यवस्थित झाडं लावलेली आहेत. पूर्ण झाडं लावून झाल्यानंतर खूप छान वाटत आहे बघा, असं मनाला एक छान आनंद झालेला आहे. तर आता ह्याचं एक दीड महिन्यानंतर जेवढी वाढ होईल त्याच्यावरती एक छान व्हिडिओ बनवला जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर thank you. आणि तर आता बरोबर एक महिन्यानंतर ह्या झाडांची किती वाढ होती त्याच्यावरती एक छानसा व्हिडिओ बनवेल मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. Video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye.